लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
आम्ही एक डाव सांगतो तुम्हाला, शिरायवाले 10-12 जण आम्ही गेलो.
हो. हं.
हे लहान लहान होते, कोण हा संजीव तो मेला तो, लहान लहान होते.
हं. हं. हं.
तर मग तिथं सूर्यवानजी होते एक सेवक वा, हा.
हो, लांजेवार. लांजेवार होय सूर्यभानजी. हो.
मग आम्ही लावला पहिला नंबर दादा तिथं त्या खोपडीत.
हो. हं. बरं.
तर हा जो मास्तर आहे लहान, तो लहान होता, काय असं 10-12 9-10 वर्षाचा.
हं. हं.
मग त्याचा नंबर लागला
हं.
तर तो भिला, कोण तो पोरगा भेला काय बा, हात हल्लं, हात हल्लं, पाय हल्लं, मुंडकं हल्लं.
हं. हं. हो. हो. बापरे!
मग तो भिवून लेकरू निघत नाही काय, निघाला बाई.
हो.
याच्या बाबाला काय म्हणते, बाबा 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 म्हणे,
हां.
म्हणे बाबाजीचे हात पाय हल्लं काय म्हणे, नाही हा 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 तर काही भिवू नको म्हणे, काही करत नाही बा.
हां. तपसाधना चालू असन त्याची? तपसाधना चालू असन. हो. हं.
मग आम्ही दर्शन घेतलं. एक वेळा सांगतो तुम्हाला, सूर्यभानजी सांगे,
हो. हो.
त्याईले दररोज ताट कडूची लक्ष्मी आणि कडू बाबा कडू
हो. हो. हो.
खालतुनी माणूस देशमुख माणूस आणि आणि डोळेचा गुणधर्म बेकार आहे, पाहिले अतिसुंदर, कडूची पत्नी पाहिले.
हो. हं. हो.
हे म्हणजे सूर्यभानजी सांगे.
हो, हो.
मग पण डोळ्यानं चाय केले, म्हणजे जे बाई आपल्याला दररोज जीव घालते, ताट आणते, दररोज आणते ताटा झालं म्हणे.
हो. हो. हो.
बाजीनं काय केलं, बिबे ठेसले, कुठून कुठून आणले ते सूर्यभानजीले माहीत, बिबे ठेसले काढले.
हो. हो, हो. हो.
सूर्यभानजी आपला दरवाजा बंद केला, ते बिबे
हो. डोळ्याला बांधले.
वरती बांधून बांधले, डोळ्यातून रक्त जाय, डोळ्यातून जाय.
हो.
सूर्यभानजी म्हणाले त्याच्यामध्ये खूप झाली रे, रक्त झालं. मग ते ना बाहेर आले, म्हणजे बाबाजीच्या डोळ्यातून रक्त चाललं.
हो. हो.
अरे सूर्यभानजी, अबे हे डोळे मोठे नखरे करे म्हणे.
<laughs>
हा
डोळ्यावर म्हणजे आपल्या नेत्रावर कंट्रोल करासाठी केलेला प्रयोग होतो.
हा तर अबे बंद होते ना म्हणे.
हो. हो.
सूर्यभानजी घबरावला.
हं.
अरे म्हणे आता हे बंदच कसं होईल?
हं.
अबे सूर्यभानजी थांब होते म्हणे, काही थांब म्हणे, घबरवू नको म्हणे.
हं.
काही वेळानं बंद झाले.
बंद झाले.
आणि दुसरी गोष्ट, त्यावेळेस एवढी प्रसिद्धी नव्हती आदवीमध्ये.
हो. हो, बाबाजीची. हो.
तमाखू खाय, गांजा पे, मग विरुद्ध असतेच का नाही.
हो. हो. हो.
पोलीस आले,
पोलीस आले.
पोलीस आले, बा हा गांजा विकते किंवा पिते म्हणून पोलीस आले.
हो. हो. हो.
पोलीस आले, त्याला लावला हात का तमाखू आहे.
हो. <laughs> ते वासुदेव महाराजासोबत असतानाची घटना होय.
हा हा हाय, मी खोटं सांगू राहिलं काय?
ते वासुदेव महाराज कळंबे होते का नाही? नाही नाही, बरोबर आहे तुमची गोष्ट.
आणि दुसरी गोष्ट जी सांगतो मी तुम्हाला,
हो.
आदवीले आता बोललोची बहीण बाबा, तर असे बाबाजी, मी गजानन महाराज, लहानुजी महाराज दोन संताला इतका मानतो.
हो. हो. हो.
तिथं आता तर मराचाच टाईम आहे, मरणच मागून राहिलो, पण ते मरण नाही देऊन राहिले.
हा, बाबाजीची मर्जी होईन तेव्हा.
नाही
आता आपल्या मनान थोडी होते.
नाही,
हो, बरोबर आहे.
बाबाजीची आज्ञा झाल्याशिवाय.
होणार नाही ना, हे तर तुम्हाला माहीत आहे.
हा अधिक सांगतो तुम्हाला, आम्ही 10-12 जण गेलो.
हां. हो, सांगा. बरं.
एक वसा मजूर पाणी भरे,
सगळं आठवत त्याले.
नागोरा सावरकर या फाजलापूरले, पैसा नाही, गरीब माणूस.
बरं. हो. हो.
आम्ही 9-10 जण, चल ना बे नागोरा टाकर खेळले तू, म्हणजे पैसे नाही.
हं. हं.
एक किटुकल्या म्हणून होता तो म्हणे आम्ही भरतो.
हो.
नेला कुठे टाकर खेळले.
हो. हो.
मग आमचं दर्शन याचं दर्शन, अबे लेका सोयऱ्याच्या भेटी घे, कोणाच्या सोयऱ्या धाऱ्याच्या भेटी घे, उद्या 12 वाजता मरतो.
हो. हो.
हाव, त्या नागोरावले.
कोण आले म्हणे? बाबाजी म्हणे?
हाव, उद्या 12 वाजता मरतो म्हणे.
बापरे. हां.
तो याचा अखरबकाचा महिना होता,
हो.
मग आम्ही आमच्या गावात बरेच भक्त होते त्याचे, 10-12 जण.
हो.
तू 12 वाजता मरताना लेका म्हणे लाईन्या.
हो. हो.
मग आता आम्हाला वाटत नाही का ह्या मरते का नाही.
हो. हो.
मग आम्ही कुची.
हो.
मग असं असं 5 वाजता बसलो, त्या 2-3 वाजता बसलो का बे अंबाला तो मेला असेल का नागोरा पाहू म्हणे.
हं.
आम्ही घेतलं सदाशिव भोंगाले इथं, तो आमच्यापेक्षा भक्त मला देव दिले.
असं. हं. हो.
आणि गेलो तिथं, सध्या होता. मग घेतला आम्ही गेलो. आवताचे सकाळून आवत होतो.
हं.
मग गेलो गेलो झोपला होता. त्याच्या बायकोला म्हटलं आम्ही म्हटलं देवराले असतो.
हं.
नाही नाही आता झाले म्हणे, ते झोपले आहे म्हणे, आणि त्याला उठू नका म्हणे.
हं. हं.
व उठव म्हटलं.
हं.
मग आम्ही दरवाजा उघडला जबरदस्तीनं.
हो.
मग तू त्या नागोराले पाय म्हणजे म्हटलं का मालकाले,
हो.
तिनं हलवला, नागोरा गेला.
हो. पहा.
का बे 12 वाजून काही मिनटं सांगितले होते.
हो. खरी ठरली गोष्ट.
हा हा मग खरी म्हणजे नाही म्हटलं का बाबाजी काही सांगते काय बे, चल आम्ही इथं त्या की असं काही वय नव्हतं.
हो. नाही. हो. म्हणजे तुम्ही साक्षीदार आहे या गोष्टीत येतं.
चल हा हा
बाबाजीनं सांगितलं होतं तेव्हाही हजर होते आणि प्रत्यक्ष पाहिलं घटना तुम्ही.
हा पाहिले गेलं 12 वाजता सावरकर.
हो, पहा.
आता विचारा मेला का नाही. तो सावरकर म्हणजे आता तो गेला तिकडे गावले दुसऱ्या नागोरा सावरकर माणूस असा 3 फूट 3 फूट.
असं काय. हो. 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 असं काय. तात्काळ सांगितलं होतं बाबाजीनं.
हा अबे उद्या मरतो 12 वाजता टाईम सांगितला.
पहा. बापरे.
माय म्हटलं असं कसं जमताय काय काय 12 वाजता म्हणजे.
हो. तुम्हाला तेव्हा बाबाजीचा अधिकार समजला मग.
हा अधिकार समजला.
हा, तेव्हा समजला.
हा अधिकार समजला का खरोखर सांगतात.
हो. हो.
अहो काही जणांचं त्याच्या आशीर्वाद काही जणांचं बरं होते कुटुंब.
हो.
कुटुंब आता आमच्या ह्या पुतण्या
हो.
जमीन थोडीशी पण कार्यक्रम सारा गाव जीव घालते देवरा देवरी.
हो. पहा बरं.
हा काय आशीर्वादाचा.
बाबाजीचा साक्षात्कार असो.
पैसे नसताना कुकूनच.
हो. आणि केवढी मोठी इच्छाशक्ती दिली त्याले.
हा.